हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याला टमाटे तोडायला सोनी, दाद्या, चिवडी मदत करायला आले तर आपल्याला टमाटे तोडायला. त्यांना 100 रुपये रोज देणार आहे आपण. नीटनीट तोडा बरं का. माझ्या दिलं गोण्या व्हायचं काम. हे टमाटे तोडणार, मी गोण्या वाहून टाकणार फक्त बस. काय बन राहिलं रे दाद्या? काय बन राहिलंय? घर बन राहिलंय का मग?
अरे तू राहिलं तिथं.
बिल्डिंगचा पक्की मोठी उभी केली तुला. मोठं घर बनव नाही तर पाड. याचं चाललंय घर बनवायचं. ते दाद्यान चिवडीन ते काय बनवून राहिलेत काय करू राहिलेत पाहू बरं जाऊन आपण. कुठे आहे तुमची गोणी? झाले का तोडून? चिवडी कुठे गेली? चिवडी कुठं भागली? तिकडे आहे का? काय करू राहिले तिकडे? काय तोड राहिले टांबाटी. आता मला आलं, मी आलं गोण्या व्हायला.
चालू आहे. नहीं. ये देखो भाई, हमारे टमाटर. या काय? हाँ, ये ना, देखो देखो, टमाटो टोमेटो, कितने टमाटो देखो भाई. खाने का है, आ जाओ. इथे ऐसे खाने का.
चिवडे गीत तोडले का टमाटे? गोणे बरं ते काय चांगलेच कामाचे आहे पोरं. दर दिवस येशील का? काय ग चिवडी लाजत आहे काय चिवडी? आमच्या चिवडीला लाजत आहे बरं का. पाहून घ्या या चिवडीला, काम लय करीत पण.
500 रुपये रोज.
तो काय रे 500 रुपये रोज चाललाय? काय म्हणतोय तू?
500 रुपये रोज आहे आता का उद्या?
हा,
500 रुपये रोज आहे मला.
500 रुपये रोज?
हा,
टमाटे जाते का तेवढे आपले कॅरेट? 500 रुपये रोज
मग 1000 रुपये जाईल ना गाडी.
1000 रुपयांना गेले का मग तुला 500 रुपये रोज देऊन?
चल दे मला, चल मी तुला काय त्याला 1000 रुपये जाय घेतो मी, चल चल.
काय देऊ? 1000 रुपयाला जाळी घेतो, दे 1000 रुपये, चाल लगेच उचल ते जाळी.
आता तू दे मला 500 आणि रोज रोजाला रोज.
500 कायचे देऊ तुला? हा काय जर रोज 500 रुपये रोज? 1000 रुपये जाळी झाली का मग 500 रुपये रोज? आवर घे, आवर थोडा थोडा मला वाहू दे आता.
मला रिकामी गोणी आणून
तुला रिकामी कोणी लादी का? तर
बरं फुल घेऊन
नको नको बरं, मी आता या चिवडीची होतून आलो ना लगेच, फुल नाही उचलत.
टप्पाट
आला आता नाही पुढं पाय.
सरक घे पुढे सरक राहत होता घे.
काय हिशोब लावत यार तुम्ही? 100 रुपयाचा कसा हिशोब आहात तुमचा?
150 म्हणजे तिला 50 मला 5 त्याला 5.
आणि 32-32 रुपये काय म्हणत होत तुम्ही?
नाही 32 रुपये ते गेलं की यांचं आता 50-50 विचारलं आता.
32चा काय हिसाब चालू आता पण?
नाही म्हणलं 50 म्हणजे कमी झालं, 100 रुपये असं ना 32-32 रुपये वाढले ना.
हां हां हां
मी म्हणलं आता काही 32-32 नाही जमणार,
हां
नाही 50-50 लावा हिसाब.
50-50चा हिसाब. हां हां
50-50 म्हणजे 150 रुपये म्हणजे 300 रुपये, 100 काही कमी होत नाही मला.
हां हां हां
बरोबर
कर आवर कमी जास्त.
नाही कमी जास्त नाही ना, कमी जास्त काय जाऊ 200 एवढं एवढं बाजार कमी
200 रुपये.
लय कमी केलं ना आता, लय कमी झालं ना का? अजून कमी
चिवडे काय पाहते डोकन तिकडून? तुला हिसाब भेटला का नाही काही?
अजून कमी करू का?
काय नको नको, बास झाले, नको रे बाबा.
पैसे नाही केलं जास्त म्हणलं.
भरली ना कोणी?
थोडी
तर मग दे तेवढी घेऊन जातो.
बरं
हो तेवढी
तिच्या बॉडी बिल्डर रेड घ्यावा आता.
बॉडी बिल्डरचे टाक एखादी मग काहीतरी कांबारडा मानका मोडून. दाद्या पैलवाने डायरेक्ट गोण्या बिण्या उचले ते मस्त पैकी. मी आलो नव्हतो, उशीर आलो. घेऊ का दाद्या?
नाही
WWF मध्ये जातो का?
जा ना घेऊन.
टमाटे तोडून झाले तर आपले सगळे.
मग हिला घ्यावा, तुला घ्यावा.
दाद्याने त्यांनी सगळ्यांनी मदत केली. दाद्या कुठं तार पडलाय काय माहिती, जाशील खाली तसा डाबऱ्यात. चला तुम्हाला काय खावं लागत आहे, चला आता दुकानावर.
हा चला ना.
दाद्या तुला काय लागत रे?
तो फुले तर दोन पुढे देईन, दोन पार्ले बिस्किट.
काय मटण बोल ना, आवाज नाही येत.
कुरकुरा.
कुरकुरा अजून काय? बिस्किट. मग कुरकुरा, चॉकलेट आणि बिस्किट ना? का कुरकुरा आणि चॉकलेट? बरं बरं, तुला पाठवून देतो दादा त्यांच्याकडे. यांना घेऊन जातोय आता दुकानावर. ते येते नाही छोट्या दाद्याला घेऊन आता. आंबाटे काय भरून नाही झाले अजून आपले. आता दुकानावर जायचे. कॅरेट भरलेत, किती भरलेत काय माहिती. एवढे कॅरेट भरलेत आता सध्या, अजून भरायचे. चला रे दुकानावर. चिवडे चाल. चला आता जातोय दुकानावर.
तेवढे म्हणा आले.
आता मोठंच गेला पुढे.
तो टांबाट मी ठेवला होता इकडं,
हा.
कुठं ठेवला होता काय माहिती, गेला. चाल नंतर तोडा होय, पुढच्या तोड्याला जोळा तो टांबाट तो.
आता ना पुढे
चला चला.
डबल याच्या.
मला बी यायचे.
नको तू नको येऊ, तुला गाडी बसायला जागा नाही. मी यांच्या का पाठवून देईन तुला, यांच्या खाव पाठवून देईन.
आणणार. करू ना मग तू राहिला.
हा दाद्या लागलाय मागं, पण मग याला जागा, आम्हाला जागा नाही.
बापा आला गेला.
काय म्हणती?
या दोन तीन जाळ्यात ना या फुटेल त्या गाडीवाल्याला म्हणा या रिटर्न घेऊन.
हा. रिटर्न काय तुला काय तिथं काय शोला मांडायच्यात का?
पण टमाटे गेले सांडून जाळ्यात, त्याचा काय उपयोग?
नाही सांडती, एवढं जाणार नाही गाडी. मग काय किती जातील आपण, किती ह्या बारीक बारीक चिल्लर गँग आहे सगळी.
तर हा पण कॅरेट तुटेले, हा तुटेले, याच्यामध्ये एक तुटेले, वरती एक तुटेले.
असू दे फुटेल. चाल चाल, दुकान उघडायचंय, त्यांना खाव घेऊन यायचंय परत. गँग बसवली गाडीवर.
थांबा,
काय रे थांबा, काय राहिलं तू?
डोक्याचं सोडू द्या की.
काय नाही काय नाही, चला आता निघतोय. धर दाद्या असं मोबाईल धर, असं धर इकडून. थांबा, असं धर, असं असं धर, पाडू नको बरं का. नीट धर पॅक, डायरेक्ट घरापर्यंत व्हिडिओ निघायला पाहिजे.
असंच.
आपला थोबाडा दिसली पाहिजे.
चलो.
हा म्हणा चलो दुकान काहीतरी म्हण.
चलो दुकान पर.
फक्त मोबाईल नको पाडू, नाही तर मग आपला व्हिडिओ राहिला सगळाच राहिला सारखा. पुढं थोडे थोडे चला.
नाही हाय जागा नाही.
हा.
नाही तर मोबाईल राहायचा हातात आणि आपण जायचो खाली, असं नको व्हाय नाही का ग?
नेले मग पाय खाली पुरं सुडलं डायरेक्ट.
चावी कुठे घराची त्याच्यातच ठेवले ना.
नाही ना, माझ्या कच्यात दोन्ही खिशांमध्ये. अरे बोला काही.
ना बोला की.
आयला सगळे लाजत आहेत बा.
बोला नका बोला.
कर बंद या बोलते नाही काय नाही. पाहणार आहे पक्का गोडा लावते ना आपले. झाला.
टाळ्या येऊ धर.
पैसे मोबाईल कसा चालले मित्रांनो आपण दुकानावर आता. दादा त्यांना काय काय लागत तुम्हाला? चला ना.
हा मला हे करू दे.
दुकानच ओपन करा की.
कर दुकान तिकडून ओपन, वरती कर गाडी. हो का? थांब थांब, चिवडी चिवडीच्या डोक्यात पडत. थांब थांब, हो गया. लावते गाडी. अभी बताओ तुमको क्या क्या चाहिए?
मला स्टिंग.
थांब एक मिनिट. तुला काय लागते दादा?
स्टिंग.
स्टिंग बावळटात कितवीला आहे आता?
आठवी.
आठवीला नाही, तुझ्या कितवी 12वी 13ला जाशील तेव्हा स्टिंग स्टिंग. स्प्राईट पी धर. तुला काय स्प्राईट?
स्प्राईट.
स्प्राईट प्यायची. स्टिंग बावळटा, स्टिंग लहान पोरांनी पिऊ नाही माहिती. तुला काळी लागली, तू गोरी, तुला काळी लागली, काळी होशील बरं का तू. अजून काय?
मॅगी. तू नाही खाणार का?
ते मॅगी किती?
30 रुपये. तू खा चालतं, खाय तर मरू नको काम करू. किती किती वाले? पाच वाले.
पाच पाच वाले. थांब, मला पाहू दे किती वाले.
जो
10 वाली येते.
10 वाली. तीन देऊ का मॅगी?
आला.
और कुछ? तुला काय खायचे?
मला नाही आवडत.
तुला नाही आवडत मग तू दुसरा काय ना, तुला काय लागत आहे? धर मी घाबरू काय घाबरू.
दोनच घेऊ मग आपण. हे एक काढून
हा, या दोघांची झाली मॅगी. तुला काय देऊ सांग.
मला
ते नाही, आपण नाही घ्यायला आहे 10 रुपये. 10 रुपयाचं दुसरं काहीतरी घ्या.
काढेल नाही काही
एक मग दुसरं
तुला हे एक,
आपण हे घ्यायचे मग मॅगी.
हे एक.
मॅगी दोन आणि 10 रुपयाचे.
तुला काय ग?
मग आम्हाला पण हे 12.
तुम्हाला या दोन्ही एक वेगवेगळा देऊ का?
एकच.
एकच?
नाही, दोन्ही एक.
दोन्ही एकच देऊ का वेगळा देऊ?
हा एक नाही.
धर मग. अजून र
किती झाले? हे 60, 70, 80, 90, 100.
हा, अजून काही लाट असेल तर 10-20 रुपयाचा खुश नको करायला तुम्ही येड्यात गोणी उचलली थांबत.
मग काय करायचं? दे एकाला दोन.
हे देऊ ना, हे तिघांना तीन देतो.
हा. हा.
त्या लहान दादाला घेऊन जाय तर ये हे वेगळं ठेव आता साईडला.
त्याला फुग्याचे पाहिजे.
हा,
हे आपलं हे.
फुगा.
उद्या.
तुला फुगा?
त्याला फुगा पाहिजे.
त्याला फुगा पाहिजे का?
ते तिकडे बघा बोलून.
म्हणला तुला बरं एक फुगा
दोन.
दोन द्या ना, दोघ जण आहेत ते.
हा, तुला आहे ना एक पिशवीच देतो डायरेक्ट. याची पिशवी कुठे टाकली? अजून एक फुगा त्या तिथे.
नाही नाही, पिशवी नका देऊ त्यांना. त्यांच्या परत घरी गेलो भांडणं व्हायचे का, हे माझं आणि हे तुझं आणि ते.
तुम्हाला वेगळी पिशवी देतो. ये त्याची. हा, हे दोन बिस्किट दोन.
दोन बिस्किट दिले. पार्ले.
थांब एक मिनिट. दोन पार्ले. अजून काय सांगितलं त्यांनी?
चॉकलेट.
चॉकलेट कोणते देऊ त्याला?
ते पान
ते पान नका, छोट्या पोर ते.
लहान पोरांना द्या, चावला पाहिजे त्याला.
एक
इकल्याच देतो. थांब, ये चार देऊ आपण. हा, ये झाले त्यांची.
आणि आता सरळ घरीच जा, नाही तर जा भांडणं करीत करीत घरी बर का.
तुम्हाला हे का बाई, ही त्याची पिशवी त्या लहान राहतेची, ही तुमची.
हे आमच्या दोघांचे.
आणि भांडणं करू नका. या मान या तुमचं. सगळ्यांना मी वेगवेगळा देईल हा बरं का चिवडी.
हे आमच्या दोघांचं.
एक मिनिट थांबा थांबा.
तुला वेगळं थांबा, त्या दोघांचं त्या पाहून घे.
त्या पा, त्या दोघांचे ते दोन वेगवेगळे दिले, ते कसे आताच हे करा, नाही तर घरी गेल्यावर भांडणं व्हायचे त्यांचे.
तर
नाही नाही, वेगळा आम्ही तिथे जाऊन
या बाई, त्याच्यात या चिवडीचा नूडल आहे बरं का एक.
हो ते बघू.
तरी आता दाद
काढून द्या ना तिचं तिचं तिला,
दे रे त्याचं या तिचा हे काढून परत भांडणं नको.
कारण यांचे माहिती ना किती भांडणं होते यांची.
तुमचा दोघांचा राहू द्या, तुम्ही नंतर घ्यायच्या.
फक्त हिचं सेपरेट द्या.
या दाद्याचा या दाद्याला दे
दिवस नाही बरोबर दादू.
आणि भांडणं नका करू. अजून पसारा आवरायचा आहे मला. हळू जा बरं का. काळ्या कुठे गेला तुमचा?
मोर्त गेला खड्ड्यात.
खड्ड्यात गेला.
काय
भांडणं ना करू. कुठे काळ्या?
रवी
हा नाही काय करीत होय टॉमी?
पळू नका.
पळू नका, त्यांनी पाहिजे. आला बाय तुमचा काळ्या. पळूच नको, पळू नको.
तुम्हाला.
अरे पळू नका ना, तुम्ही जा ना तुमच्या पद्धतीने. दगड न घेऊ. <laughs>
<laughs>
गँग गेली मित्रांनो, आता बरीच मदत केली त्यांनी, त्यांना खुश केलं आपण. बराच पसारा आवरायचा मित्रांनो, आता तेवढा पसारा आवरून घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.